नमस्कार सर्वांना. तर बघा, इथे आता ना वाजले सकाळचे 8:45. तर चला, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते की कसं झालं आहे. 8:45 वाजता पण आज असं वातावरण आहे की अजिबात असं वाटत नाही की 8:45 वाजले. मग इतकं गार हवा वाटते ना खूपच. तर चला, आत्ताच उठले तर फ्रेश होते, मग तुम्हाला भेटते.
तर 9 वाजता मम्मी पप्पा सकाळी सकाळी लवकरच निघाले होते लग्नाला जायला मुक्ताईनगरला. लग्न म्हणजेच हळदीचा प्रोग्राम होता, तर ते तिथे जात होते. आणि आता सकाळी 9ला जात आहेत, तर संध्याकाळीसुद्धा त्यांना खूप लेट होईल, जवळपास 9 किंवा 10 वाजतीलच. त्यामुळे मोठं गेटसुद्धा लावून घेतलं, पण ते पावसामुळे थोडंसं पॅक वगैरे झालेलं होतं, म्हणजेच लोखंडाचं असल्यामुळे थोडंसं अडकते वगैरे, पण थोडंसं मागे पुढे करून मी शेवटी ते लावून घेतलं.
तर त्यांनी इंडक्शन चालू केलेलं होतं बरं का, पण ते जात होते ना म्हणून मग मी ते बंद केलं आणि म्हटलं चला ठीक आहे, नंतर तापवते. तर आता दूध गरम होते तोपर्यंत चहासुद्धा ठेवून घेते. खरं म्हणजे काय होतं ना, ह्या इंडक्शनवरती असं म्हणजे लगेचच ना उतू जातं. आता म्हणजे आता जर आपण गॅसवरती ठेवलं ना तर किती वेळ लागेल, 5-10 मिनिट, 10-12 मिनटं तर सहज लागतात. पण याच्यावरती 5 मिनटामध्येच हाय फ्लेम असली ना तर लगेच उकळतं. बघा, इथे लगेच साय पण आलेली असते, असं होतं. तर मला आता वाटते वा, बघा इथे मम्मीने करून ठेवली भाजी, पोळीसुद्धा बनवून ठेवली माझ्यासाठी, क्योंकि उनको पता है कि मैं खाना नहीं बनाऊंगी. तो चलो, तर चला, मी हिंदी का बोलते. तर चला, पहिले आता मी चहा बनवून घेते, दूध तापलं की आणि मग भेटूयात. तर आता इथं बघा, हा 800 वरतीच आहे आणि अगदी 2 मिनटात असं म्हणजेच दूध गरम होतं तर चहा लगेचच उकळायला लागतो, म्हणजेच लाल पण होत नाही आणि लगेच उकळायला लागतो इंडक्शनवरती. करण्याचं मेन रिझन म्हणजेच काय माहिती का, की ना वरती सोलर पॅनल बसवलेले आहे, तिच्यामुळे मग इलेक्ट्रिसिटी चांगली यूज व्हायला पाहिजे, कारण आता उन्हाळाच आहे, तर उन्हाळा तर नाही आहे, पावसाळ्यासारखंच वातावरण आहे बाहेर, जसं की मी तुम्हाला सकाळीच दाखवलं. तर बघा लगेचच उकळते आणि उतू पण इतकी जाते ना, म्हणजे असं कायम लक्ष ठेवावं लागतं त्याच्यावरती. तर आता बघा, मी इथं चहा गाळून घेते.
तर आता मस्त असा कार्टूनच्या कपमध्ये चहा आणि माझे फेवरेट टोस्ट मी खाणार आहे. असे दोन टोस्ट खाल्ले ना चहासोबत मस्त 12 वाजेपर्यंत भूक लागत नाही, 12-1 वाजेपर्यंत, नाहीतर मग आताच भूक लागून जाते. त्याच्यामुळे टोस्ट is mandatory. तो चलो मी मस्त आता माझे फेवरेट व्हिडिओ बघत बघत छान असा खाते. आणि आता वाजलेले आहेत 9:15 वाजून 5 मिनटं, जे की मला 10 वाजता लॉग इन करायचं आहे. त्याच्यामुळे आता टाइमपास करून चालणार नाही, आता फास्ट फास्ट आवरावं लागेल. तर चला, आता वाजलेत ऑलमोस्ट 12, तर मी जेवण करून घेते. आताच मी हे ताक बनवलं जे की मला खूप आवडते. तर चला मी जेवण करून घेते. तर इथं ना बघा माझं Amazonचं पार्सल आलेलं आहे. मी मागवली होती बॅग, पण जेवढी मोठी पाहिजे होती तेवढी तर नाही आहे, पण बघू शकता हे इथं असं बसलं नाही म्हणून ती तसलीच थोडंसं पॅकिंग केलं आहे फक्त. तर आता मी हे ओपन करते. कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळे मग असा पाय लावून आणि ट्रायपॉडसुद्धा मी आणलेलं नाही आहे इथं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे, थोडंसं समजून घ्या. तर आता ना मी हे काढून घेते आणि मग तुम्हाला काढल्यानंतर दाखवते. तर हे बघा अशी ही बॅग आहे. तर बॅग मागवायचं रिझन म्हणजे माझे मिस्टर माझे बॅग कंपनीच्या कामानिमित्त गेले तर ते घेऊन गेले आणि मग येताना मी माझ्या सॅकमध्येच सामान आणलं होतं म्हणजे लॅपटॉपच्या. पण मग आता जाताना मला <laughs> बॅगच नाही आहे आणि सामान भरपूर आहे, त्याच्यामुळे बॅग मागवली. तर बघा इथे ही अशी आली आहे. मला वाटत होतं थोडी जास्त मोठी येईल, पण काय आली नाही. तर आता बघूयात पहिले ह्याच्यामध्ये सामान ठेवून बघेल किती बसतं किती नाही, आणि जर भरपूर सामान बसलं तर राहू देईल, कारण कलर पण मला आवडलेला आहे, हा खूप छान कलर आहे. आणि इथे असं बाहेर हे आहे कप्पा एक आणि मध्ये हे असं वाटते तर आहे की खूप सारं सामान यामध्ये बसेल, पण बघूयात पहिले ठेवून बघेल आणि मग त्याच्यावरती बघूयात. आणि भर उन्हाळ्यामध्ये पावसाचं आज आगमन झालेलं आहे परत. सकाळपासून खूप जास्त असं ऊन वगैरे होतं मग म्हणजे, आणि आवाज पण किती येतोय आणि पाऊस पण असा तसं नाही, खूप जोरात आहे, बघू शकता.
म्हणजे सकाळी वातावरण खराब होतं, त्याच्यानंतर 12 वाजता, त्यानंतर 12 वाजता 11, 11:30 नंतर 2 वाजेपर्यंत खूप जास्त ऊन होतं कडक आणि त्यानंतर मग असा जोरात पाऊस चालू झालेला आहे. एवढा की सगळे दारं वगैरे बंद असून पण दरवाजे हलतायत इतका आणि आवाज तर खूप येतोय. तर चला.
The next day.
तर आज येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, कारण की झालं असं की मी आता व्हिडिओ एडिट करायला घेतला तर म्हटलं आपण त्याच्यानंतर शूटच केलं नाही, म्हणजेच मी डेली व्लॉगिंग करत नाही, त्याच्यामुळे माझ्या एवढं लक्षात येत आलं नाही की आपण अजून व्हिडिओ कंटिन्यू करायला पाहिजे असं. पण कारण की ऑफिस खूप लेटपर्यंत चाललं, जवळपास 7, 7:30पर्यंत चालू होतं, त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवलं माझ्यासाठी आणि मग व्हिडिओचा एंड करायचं विसरूनच गेले आणि क्लिपसुद्धा शूट केल्या नाही. तर म्हटलं चला आता थोडंसं व्हिडिओचा एंड करूयात. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुम्हाला असे व्लॉगिंगचे व्हिडिओ बघायला आवडतील का हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.